इथे एका ताटामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यात एक वाटी मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून मी इथे टाकून घेतली आहे. त्यासोबतच साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर मी बारीक चिरून टाकून घेतली आहे. आता त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे ओवा, हळद, लाल तिखट, जिरं, मीठ, तीळ, धणे पावडर, आमचूर पावडर आणि आल्याचा किस. हे सगळं मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती पराठे बनवायचे त्या अंदाजाने गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मी इथे साधारण 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय आणि हे सगळं एकजीव करून थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा मळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा इथे तयार आहे. आता ह्या गोळ्यातला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आधी एक छोटीशी पारी लाटून घेतली, त्याला तेल लावून आपण जशी चपाती बनवतो त्या पद्धतीने दुमडून घेतलं किंवा त्याची घडी करून घेतली. आता पीठ लावून आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, हलक्या हाताने मी हा पराठा छान लाटून घेते. आपल्याला किती जाड किंवा पातळ हवा आहे त्या अंदाजाने आपण हा पराठा लाटू शकतो. तर इथे हा पराठा लाटून झालेला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा गरम झालेला आहे. तव्यावरती हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खमंग असा भाजून घेतला. हा पराठा भाजताना सुद्धा शक्यतो तेलाचा वापर करा, तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मेथीचा पराठा इथे तयार आहे. इथे मी एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घेतलंय. त्यात अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला. त्यात आता भिजून घेतलेले चणे म्हणजेच हरभरे टाकून घेतले. हे चणे ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. साधारण 1 मिनिट परतून घेतल्यानंतर मी याच्यात 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता हे चणे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचे. चणे शिजतायत तोपर्यंत मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून टाकून घेतला. त्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. पाव वाटी भरेल एवढं खोबऱ्याचा किस घेतला, सुकं खोबऱ्याचा किस. 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची आहे आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून याच्यात टाकून घेतला आहे. आता मिक्सरमधनं हे वाटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेतलं. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि त्यासोबतच आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते या तेलात टाकून घेतलं.
आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मिनिटं आपल्याला हे वाटण मध्यम गॅसवरती या तेलात परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे तेल कमी वाटत असेल तर तुम्ही तेलाची क्वांटिटी वाढवू शकता. तर हे पहा, साधारण 3-4 मिनिटं परतून झाल्यानंतर हे वाटण अशा पद्धतीने थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. आता हे मसाले या वाटणासोबतच अर्धा ते 1 मिनिटं परतून घ्यायचे. मसाले परतत असतानाच याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण पाव कप एवढं मी इथे पाणी टाकून घेतलंय, जेणेकरून हे मसाले करपणार नाहीत, कारण मी इथे तेलाची क्वांटिटी कमी वापरली आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर हा मसाला 1 मिनिटभर फक्त शिजवून घेतला. मसाला शिजल्यानंतर त्याच्यात आपण जे चणे शिजवून घेतलेले होते ते टाकून घेतले. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मला थोडीशी घट्टच भाजी हवी आहे, त्यासाठी मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता ही भाजी आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. चणे आपण आधीच शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त शिजवायची गरज नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने हा चना मसाला किंवा ही जी चण्यांची मसाला भाजी आहे ही आपली इथे तयार झाली आहे. इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरं, 8-10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. हा कांदा आता सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यात थोडंसं म्हणजे अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यासोबतच 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे तिखट आणि मसाले या तेलामध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची या फोडणीमध्ये टाकून घेतली. ही साधारण 200 ग्रॅम शिमला मिरची आहे, अगदी बारीक चिरून घेतली आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ही शिमला मिरची या फोडणीमध्ये चांगली परतून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा ही शिमला मिरची या फोडणीमध्ये 1 मिनिटभर छान परतून घ्यायची आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटं ही शिमला मिरची शिजेल इथपर्यंत शिजवून घ्यायचं. हे पहा, शिमला मिरची शिजलेली आहे. आता याच्यात मी बेसन पीठ टाकून घेते. तर 2-3 चमचे बेसन पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो गॅसवरतीच हे बेसन पीठ ह्या शिमला मिरचीसोबत परतत राहायचं.
थोडं जास्त वेळ हे परतून घ्यायचं, म्हणजे जे बेसन पीठ आहे ते कच्चं लागणार नाही. तर मंद गॅसवरती मी हे बेसन पीठ छान परतून घेते. तुम्हाला हवं तर इथे थोडंसं पाण्याचा शिंपडा सुद्धा तुम्ही देऊ शकता, म्हणजे हे जे बेसन पीठ आहे ते खूप जास्त कोरडं होणार नाही किंवा ही भाजी जर तुम्हाला थोडीशी ओलसर हवी असेल तर थोडं पाणी टाका. 3-4 मिनिटं चांगलं मंद गॅसवरती परतून घेतल्यानंतर हे जे बेसन पीठ आहे ते सुद्धा छान परतून झालंय आणि आपली शिमला मिरचीची भाजी इथे तयार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मध्यम किंवा लो ठेवायची, म्हणजे आपले शेंगदाणे छान खरपूस भाजले जातील. तुम्ही बघू शकतायत एक 5 मिनिटं हे शेंगदाणे मी भाजून घेतलेत मध्यम गॅसवरती. शेंगदाणे पूर्णपणे भाजून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला घ्यायचेत 1 वाटी तीळ. तीळ सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती छान भाजून घ्यायची आहे. तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागणार नाही, अगदी 2 मिनिटात हे तीळ भाजून होतील. तुम्ही बघू शकताय तीळ छान भाजले जात आहेत. या पद्धतीने तीळ चांगले फुटायला लागले की मग गॅस बंद करायचा. आता हे तीळ भाजून झालेले आहेत, तीळ आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये मी 2 चमचे म्हणजे पोहे खाण्याचे 2 चमचे जिरं घेतलंय आणि जिरं सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवर भाजून घ्यायचंय. अगदी 1 मिनिट फक्त हे जिरं परतून घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस थोडे थंड होऊ द्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे काढून घेतले, त्यासोबतच भाजून घेतलेले तीळ घेतले आणि जे जिरं आपण भाजून घेतलं होतं ते टाकून घेतलंय. आता याच्यात 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय किंवा तुम्हाला ही जी चटणी आहे ती किती तिखट हवी आहे त्या अंदाजाने हे तिखट टाकू शकतात. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि त्यानंतर मिक्सरमधनं हे वाटून घ्यायचंय. तर मग अशा पद्धतीने ही आपली तीळ शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. मसाले भात बनवण्यासाठी इथे मी एक वाटण बनवून घेते, ज्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलंय. त्यानंतर एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकून घेतली, तसंच जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडले की मग याच्यात 2-3 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे सुद्धा आपल्याला तेलात छान परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि 2-3 चमचे खोबऱ्याचे काप आणि थोडेसे काजू टाकून घेतले.
आता हे सगळं तेलामध्ये छान परतून घेतलं. हे सगळं छान परतून झालं की मग ह्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा इथे टाकून घेतला. कांदा सुद्धा या तेलामध्ये छान परतून घेतला. आता कांदा तेलात छान परतून झाला की मग याच्यात 2-3 चमचे साजूक तूप टाकायचं. ह्यामुळे आपल्या मसाले भाताला टेस्ट खूप छान येईल. तूप टाकल्यानंतर पुन्हा हे थोडंसं परतून घेतलं. आता हे परतून झाल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण इथे टाकून घेतलं आणि वाटणसुद्धा 1-2 मिनिटं थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात मसाले टाकून घ्यायचे. तर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग टाकून घेतला आणि हे मसालेसुद्धा या तेलात परतून घेतले. त्यासोबतच बारीक चिरलेला टोमॅटो इथे टाकून घेतला आणि आपल्याला हव्या त्या भाज्या आपल्याला याच्यात टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी वापरले आहेत वाटाणे, बटाटे, गाजर, तोंडली आणि जे आपले श्रावणी घेवडा असतो तो. त्यासोबतच तुम्ही फ्लावर किंवा अजूनही तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या ॲड करायच्या असतील त्या ॲड करू शकतात. शिमला मिरचीसुद्धा मी इथे वापरलेली आहे आणि सोबतच इथे 1 चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे आणि 1 चमचा धने पावडर टाकून घेतली. हे सगळं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलं. आता हे परतून झालं की इथे मी साधारण 3 ग्लास पाणी टाकून घेते, कारण मी इथे 3 मोठे कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत, तर त्या अंदाजाने 3 ग्लास पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय आणि त्यानंतर पुन्हा हे एकजीव करायचं आणि हे थोडंसं उकळू द्यायचंय. हे पाणी अगदी पूर्ण उकळायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला पाणी उकळून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय पाणी आता पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात मी तांदूळ टाकून घेते. तर हा 3 कप तांदूळ आहे जो मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि 10 मिनिटं फक्त भिजत ठेवला होता. जर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवत असाल तर मग पाणी कमी वापरावं लागेल. आता हे अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर झाकण लावून मध्यम गॅसवरती याची एक शिट्टी करून घेतली. तर अशा प्रकारे आपला हा मस्त मसाले भात इथे तयार झाला. आता इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी दही घेतलंय. दह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचंय. तर 1 वाटी दह्यासाठी मी 2 चमचे इथे बेसन पीठ टाकून घेतलंय. आता हे दही आणि बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं आणि चांगलं फेटलं गेलं की मग ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. तर साधारण 1.5 ग्लास एवढं मी पाणी इथे टाकून घेते. आपल्याला किती कढी बनवायची त्या अंदाजाने आपण इथे पाणी टाकू शकतो.
एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घेतलंय. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर ह्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यासोबतच 1 ते 2 हिरवे मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवे मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं ह्या तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचंय. त्यासोबतच इथे थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि अगदी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं तेलामध्ये चांगलं तळून झालं की याच्यात अगदी किंचितशी हळद टाकायची आहे. हळद नाही टाकली तरी सुद्धा चालेल. ही हळद आता ह्या तेलामध्ये चांगली मिक्स करून घेतली आणि त्यानंतर हाय फ्लेमवरतीच आपल्याला आपण जे बेसन पीठ आणि दह्याचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आता ही जी कढी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. मीठ आता टाकायचं नाहीये. जर मीठ आपण सुरुवातीलाच टाकलं ना तर आपली जी कढी आहे ती फाटते, तर त्यामुळे आधी कढी पूर्णपणे उकळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती मी ही कढी चांगली उकळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या कढीला चांगली उकळी फुटली की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर फक्त 2 मिनिटं आपल्याला ही कढी उकळू द्यायची आणि लगेच गॅस बंद करायची.